आज अत्यंत अशी दुर्दैवी घटना मौजा देवळी ग्रामपंचायत घडलेली आहे. भिवगड या ठिकाणी भिवा भाऊराव चौधरी हा शेतकरी शेतामध्ये काम करत असताना अचानकपणे त्या ठिकाणी एक बिबट्या वाघ आला ठिपके असलेला आणि त्यांनी अचानक याच्यावर झडप टाकण्याचा प्रयत्न केला. तो पळत सुटला. पळत सुटल्यानंतर तो ओरडत होता. त्या ठिकाणी आजूबाजूचे दोन लोक, एकांनी मला वाटते गुराखी आणि कोणी बाजूचा शेतकरी त्या ठिकाणी आले आणि ह्या पळत होता. वाघाने त्याच्यावर नेमकी झेप करत असताना त्याचा मृत्यू झाला आणि वाघ पण आणि हे धावल्यामुळं वाघ तिथून पळून गेला. पण वाघाच्या हल्ल्यामध्ये हा इसम भिवा भाऊराव चौधरी हा मरण पावलेला आहे. ही गोष्ट अत्यंत सत्य आहे. आणि उद्या आम्ही या ठिकाणी जेव्हा डेड बॉडी घेऊन जाऊ, ती डेड बॉडी आम्ही जे आमचा फॉरेस्टचा नाका आहे कुठं आमगावला, त्या ठिकाणी ह्या आमचा याच्या अगोदरही त्या ठिकाणी एक काही काईल झालं. त्या पत्नीचं नाव काय? कल्पना चौधरी नावाची त्या ठिकाणी बाई एकदा त्या ठिकाणी म्हणजे वाघाच्या हल्ल्यात मरण पावली आणि अत्यंत दुर्दैवी अशी दुसरी घटना आहे. आमचा म्हणणं एवढंच आहे शासनाला का एक तर त्यांनी वाघ किती जंगलामध्ये तयार करा, पण त्या ठिकाणी जंगलाच्या सभोवताल जाळी टाकली पाहिजे. आणि शेतकऱ्यांचा हा महत्त्वाचा प्रश्न, कारण शेतकरी अत्यंत धास्तावून गेले आहे. रोज रोज प्रत्येक गावामध्ये भिवगड असो, तांबेखनी, आमगाव, देवडी, मुरझडी, प्रत्येक गावामध्ये रोज एक ना एक गाईची हत्या वाघ करत आहे. पण हा दुसरा मनुष्य म्हणजे मनुष्याचा या ठिकाणी वाघाच्या हल्ल्यामध्ये अत्यंत दुर्दैवी असा मृत्यू झाला आहे. शासनाकडून त्याला न्याय मिळावा हीच अपेक्षा आहे.